नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो बघा, खूपशा महिलांना प्रश्न पडतो, ब्लाऊज शिवायचा आहे पण मोंढ्यामध्ये घोळ येतोय, गळा उतरतोय, शोल्डर उतरतोय, गळा खूप मोठा झालेला आहे, काय करावं आता? कटोरी एकदम छोटी कटिंग झालेली आहे किंवा कटोरी मोठी कटिंग झालेली आहे आणि ती प्रॉपर बसत नाही आहे. कटोरीचा जो डाच आहे तो व्यवस्थित बसत नाही आहे, तो फिनिशिंगमध्ये येत नाही आहे, तर आता काय करायचं? म्हणजे बघा, ब्लाऊज एक समस्या अनेक झाल्या आहेत, बरोबर की नाही? तर मैत्रिणींनो, या सर्व समस्यांचं निराकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि हो, आजचा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मैत्रिणींनो, हे मी ब्लाउज घेतलेला आहे, याच्यावरून हे जे ब्लाउज आहे या ब्लाऊजवरून मी तुम्हाला माप काढून दाखवणार आहे कसं काढायचं आहे ते. हे मोठं साईजचं माप आहे, मी मुद्दाम मोठं साईजचं माप घेतलं आहे म्हणजे तुम्हाला गोष्टी समजण्यासाठी, ठीक आहे. हे कटोरीचं ब्लाऊज आहे आणि कटोरीच्या ब्लाऊजवरून आपण कटोरीचं ब्लाऊज काढणार आहोत, ठीक आहे. तर बघा, समस्या नेमक्या कोणत्या येतात ते आपण बघूयात, मग त्याचं समाधान आपण बघणार आहोत. तर पहिली जी समस्या आहे ती येते आपल्याला शोल्डर उतरतं आणि गळा जो आहे खूप मोठा होऊन जातो किंवा खूप छोटा होऊन जातो, ही दुसरी समस्या आहे. तिसरी जी समस्या आहे तो मोंढ्यामध्ये घोळ पडतो, काखेमध्ये चुन्या येतात किंवा इथे एकदम फिट होतं, त्याच्यामुळे शोल्डर खाली उतरतो, ठीक आहे. चौथी समस्या ही जी आपली फिटिंगची जी टीप आहे ही एकसारखी येत नाही, ही खूपच मागे पुढे होऊन जाते, मग त्याच्यासाठी खूप मोठा तो प्रॉब्लेम होतो. चौथी जी समस्या आहे, कटोरीचा जो टक्स आहे तो आपला व्यवस्थित येत नाही आहे, प्रॉपर येत नाही आहे, कटोरी आपली चपटी होऊन जाते, त्याच्यावरती काय करायचं, ठीक आहे. त्यानंतर पाचवी जी समस्या येते ती म्हणजे गळा मला मोठा हवा आहे पण मला त्याला नॉड लावायची नाही, तर याच्यासाठी आपल्याला प्रॉपर मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात, जास्त वेळ न घालवता. बघा, इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे, मेजरमेंट आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते बघणार आहोत. सगळ्यात अगोदर तर मी इथे उंची घेणार आहे. हे बघा, मोठा गळा घेतलेला आहे मी आणि उंची मला कशी मोजायची आहे, ब्लाऊज जे आहे आपल्याला एकदम व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे, ठीक आहे. हे असं व्यवस्थित ठेवल्यानंतर आता आपल्याला शोल्डरपासून उंची मोजायची आहे. तर शोल्डरपासून उंची मोजताना आपल्याला बॅक साईडने उंची मोजायची आहे, फ्रंट साईडने नाही. जेव्हा अंगावरून घेतो तेव्हा आपण फ्रंट साईडने उंची मोजतो. आता बघा, इथे 14 इंचाची मी इथे उंची घेतलेली आहे ब्लाऊजची, ठीक आहे. त्यानंतर आता गळा कसा घ्यायचा, तर गळ्यासाठी आपल्याला अर्धा इंच वरती सोडून द्यायचा आहे आपला हा टेप. हा बघा, हा मी अर्धा इंच वरती सोडून देणार आहे. अर्धा इंच वरती सोडल्यानंतर इथे माझा गळा येतोय 10 इंचाचा, ठीक आहे, हा असा सरळ आपल्याला टेप पकडायचा आहे. हा 10 इंचाचा इथे मी गळा घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला शोल्डर कसं घ्यायचं आहे ते बघूयात. तर शोल्डर कसं घ्यायचं आहे त्याच्यासाठी जे ब्लाऊज आहे ते उलटं घ्यायचं आहे, हे असं. इथेच आपण गळ्याची रुंदी पण बघणार आहोत किती आपण घेणार आहोत ते. ठीक आहे, तर बघा इथे मी अशा पद्धतीने ब्लाऊज जे आहे असं ठेवलेलं आहे आणि गळ्याची जी रुंदी आहे ती मी ठेवणार आहे इथे 5 इंच. ठीक आहे, तर इथे अगोदर मोजून घेऊयात की 5 इंच येते का. तर हे येते माझं 7 इंचाचं. तर ते मी काय त्याच्यासाठी मी काय करणार आहे, असं जवळ करणार आहे थोडासा भाग हा वाला आणि मग मी इथे गळ्याची उंची ठेवणार आहे 5 इंच. म्हणजे माझी जी गळ्याची रुंदी जी येणार आहे ती येणार आहे 2.5 इंच. तर बघा इथे मी ठेवली आहे गळ्याची रुंदी 5 इंच. ठीक आहे, आता मला इथे मोजायचं आहे शोल्डर. तर हे अशा पद्धतीने ठेवून आणि मग मी इथे शोल्डर मोजणार आहे. तर अशा पद्धतीने माझं शोल्डर येते 10.5 इंच. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे बघा मी शोल्डरचं माप कसं घ्यायचं आहे की आपला गळा कोणता गळा आहे त्याच्यानुसार आपल्याला शोल्डर कसा घ्यायचा आहे. ते तुम्ही जर बघितलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर आता इथे माझं जे माप आलेलं आहे 10.5 इंच मी इथे शोल्डरचं माप घेतलं आहे. आता आपल्याला पुढचा पार्ट घ्यायचा आहे. तर पुढच्या पार्टसाठी आपल्याला इथे मोजायचं आहे सगळ्यात अगोदर तर घडी. तर घडी आपल्याला कोणत्या बाजूने मोजायची, ज्या बाजूने आपली आय पट्टी लावलेली असते किंवा बटन पट्टी लावलेली असते ती बाजू आपल्याला सोडून द्यायची आहे. आणि बाजूने आपण हुक लावतो किंवा काच करतो त्या बाजूने आपल्याला इथे घडी मोजायची आहे. तर बघा आता इथे मी घडी मोजणार आहे. ओढायचं नाहीये, जसं आहे तसंच ठेवायचं आहे. असं ओढून ताणून आपल्याला मेजरमेंट नाही घ्यायचं आहे. ठीक आहे, कारण काय होतं कपडा आपला ओढला जातो, ताणला जातो. तर जसा कपडा आहे तसाच ठेवायचा आहे. आणि इथे मी घेणार आहे 10.5 इंच. हे बघा 10.5 इंच, त्याच्यामध्ये मी 1.5 इंच प्लस करणार आहे, म्हणजे माझं जे मेजरमेंट आहे ते येणार आहे 12 इंच घडी. ठीक आहे, आता इथे मला कटोरी मोजायची आहे, तर कटोरी मी अशी मोजणार आहे. तर इथे माझी जी कटोरी येते ती येते 6.5 इंच. ठीक आहे, 6.5 इंचाची ही कटोरी आली. यानंतर मोजायचा आहे गळा. तर गळा जो आहे अशा पद्धतीने. आता गळ्याची रुंदी किती घ्यायची हे आपल्या अगोदर ठरलंय. गळ्याची रुंदी मी घेणार आहे 2.5 इंच. ठीक आहे, शोल्डर मी घेणार आहे 10.5 इंच. ओके, आता इथे गळ्याची उंची घ्यायची आहे, पुढच्या गळ्याची उंची. पुढच्या गळ्याची उंची मोजताना आपण तसंच करायचं, सेम अर्धा इंच वरती सोडून द्यायचं आहे. हे बघा अर्धा इंच मी इथे वरती सोडून दिले आहे आणि मग इथे मी गळ्याची उंची मोजणार आहे. तर इथे माझी गळ्याची उंची येते 7 इंच.
ठीक आहे, 7 इंच इथे गळ्याची उंची आली आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मोंढा. तर मोंढा मी डायरेक्ट कपड्यावरती घेऊन दाखवणार आहे तुम्हाला. मोंढ्याचा चार्ट पण मी तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकताय. मोंढ्याचा रेडी चार्ट मी दिलेला आहे. इथे मी अगोदर मोजून घेणार आहे. मोंढा पण मोजताना आपल्याला अर्धा इंच वरती सोडून द्यायचे आहे आणि मग मोजायचं आहे. आता हे अर्धा इंच का सोडले आहेत बरं, तर आपण इथे शोल्डर जॉईन केलेला आहे, त्याच्यामध्ये आपली मार्जिन टीप गेली आहे, त्याच्यामुळे मी इथे अर्धा इंच वरती सोडून दिलं आहे आणि मग इथे मी माझा मोंढा घेणार आहे 6 इंचाचा. ठीक आहे, 6 इंचाचा मी याच्यासाठी मोंढा घेणार आहे. आता नेक्स्ट पुढचं जे माप आहे ते आहे आपलं बाहीचं. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाही अशी व्यवस्थित प्रॉपर ठेवून घ्यायची आहे. हे बघा, अशी व्यवस्थित मी इथे बाही ठेवली आहे आणि मग मी इथे बाहीचं माप घेणार आहे. तर इथे माझं बाहीचं जे माप येतं ते येतं 7.5 इंच. जे ब्लाउज मी घेतलेलं आहे हे माझं बिना अस्तरचं ब्लाउज आहे. ठीक आहे, तर इथे मी 7.5 इंचाची बाही घेतली आहे. जर मला अस्तरचं ब्लाउज शिवायचं असेल त्याच्यामध्ये आपल्याला हाफ इंच प्लस करायचे, म्हणजे 8 इंचाची आपण बाही घेणार आहोत. आणि जर साधं ब्लाउज शिवायचं असेल बिना अस्तरचं तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचे, म्हणजे इथे मी बाहीची उंची घेणार आहे 9 इंच. ठीक आहे, आता दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेर हे अशा पद्धतीने ब्लाऊजवरून माप आपण अशाच पद्धतीने घ्यायचं आहे. अगोदर सर्व काय काय आपल्याला मोजायचं आहे ते लिहून घ्यायचं आहे आणि मग ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे. बघा आता इथे दंडघेर आला आहे 8 इंच. ठीक आहे, हे सर्व मेजरमेंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे जर आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं असेल तर. ठीक आहे, आता हे आपलं झाल्यानंतर काय करायचं आहे, कमर घेर मोजायचं आहे. तर कमर घेर बघा ह्या टोकापासून म्हणजे ह्या पॉईंटपासून तर हे असं पूर्ण संपूर्ण आपल्याला इथे कमर घेर मोजायचं आहे इथपर्यंतच. माझं जे कमर घेर आहे या ब्लाऊजचं हे आलेलं आहे 39 इंच. ठीक आहे, तर बघा आता इथे मेजरमेंट आपलं आलेलं आहे 12 इंच. ठीक आहे, छातीचं जे माप आलेलं आहे म्हणजे 1.5 इंच मी प्लस केले, 10.5 इंचाचं इथे माझं छातीचं माप आलेलं होतं. म्हणजे हे जे माप आहे ते किती इंचाचं असणार आहे आपलं, 42 मापाचं. ठीक आहे, 42 मापाचं हे माप आहे. 10.5च्या आपल्याला 10.5मध्ये 4 वेळेस 10.5 प्लस करायचे, म्हणजे 10 10 चौक 40 होतात आणि वरचे ते अर्धा अर्धा इंच येतात ते 2, म्हणजे हे 42 इंचाचं माप झालं आहे आपलं. ठीक आहे, आणि याची कमर घेर आलेली आहे आपली 39 इंच. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरून माप घ्यायचं असतं आणि मग आपल्याला पॅटर्न काढायचं असतं कटोरीचं. कटोरी पण मी इथे किती घेतलेली आहे तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, आणि जी क्रॉस पट्टी येते आता आपली ही बघा, ही जी क्रॉस पट्टी आहे ही आपल्याला किती घ्यायची आहे तर 2.5 इंचाची. सेम मेजरमेंट सर्वांसाठी हे जे मेजरमेंट आहे हे बघा, आता इथे वरती 0.75 इंच आपला एक्स्ट्रा असतो ना, त्याच्यामुळे ते 3 इंच आलेले आहेत आणि इथे मी घेतलेले आहेत हे बघा 2.75 इंच आलेले आहे हे माझं माप. ठीक आहे, कारण की जेव्हा आपण कटिंग करतो, कटिंग केल्यानंतर त्याला मार्जिन पण दिली जाते, इथे आपल्याला जॉईंट करायचं असतं त्याच्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचं संपूर्ण मेजरमेंट ब्लाऊजवरून असं घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पॅटर्न काढायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीने पॅटर्न शिकलो आहोत. आता मी तुम्हाला माझे काही जे काही ब्लाउजेस आहेत, मी कोणते स्टिच केलेले आहेत ते दाखवणार आहे. ठीक आहे, हे बघा मैत्रिणींनो, हे जे ब्लाउज आहे ना, हे कोट कॉलरचं ब्लाउज शिवलेलं आहे. त्याची फिनिशिंग बघा किती छान आहे. ब्रॉकेटच्या कपड्यामध्ये मी शिवलेलं आहे हे ब्लाउज आणि याचा जो टक्स आहे हा बघा, पूर्ण शोल्डर टू वेस्ट डाट असं हे ब्लाउज आहे. ठीक आहे, आणि याला ही जी कॉलर आहे ही आपली कोट कॉलर असते. ठीक आहे, आणि बॅक साईडला बघा, याचं बॅक साईडची जी डिझाईन आहे ना ती अशा पद्धतीने मी केलेली आहे. इथे नेट लावलेला आहे आणि वरून हा कपडा मी इथे अटॅच केलेला आहे. तर ब्लाउज दाखवण्याचा उद्देश माझा असा आहे की हे जे ब्लाउज आहे हे अशा पद्धतीचे आम्ही ऑनलाईन शिकवत असतो आणि ऑनलाईनमध्ये अशा पद्धतीचे सर्व टाईपचे आम्ही ब्लाउजेस शिकवत असतो. ठीक आहे, तर बघा इथे जी स्लीव्ज आहे ना ही बघा पफ स्लीव्ज आहे, अगदी छोट्याशा कमी चुन्या टाकलेल्या आहेत इथे, जास्त चुन्या नाही घेतलेला. आणि पफ स्लीव्ज मी इथे कटिंग केलेले आहे, पफ स्लीव्ज स्टिचिंग पण केलेले आहे. हे बघा हे अशा पद्धतीचे. आणि कॉलर जे आहे ती एकदम छान येते. याला अजून हुक लावलेले नाही आहेत, हुक नाही लावलेले आहेत याला, पण बघा हे अशा पद्धतीने गळा जर तुम्हाला कमी जास्त करायचा असेल तुम्ही असा करू शकताय. ठीक आहे, आणि कोट कॉलरचं ब्लाऊज आहे, एकदम व्यवस्थित फिनिशिंग फिटिंग एकदम प्रॉपर येते. ठीक आहे, कोट कॉलरचं ब्लाऊज आहे, शोल्डर टू वेस्ट डाट हा प्रकार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला पण अशा पद्धतीचं जर काही शिवायचं असेल, शिकायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आम्ही तुम्हाला हर एक गोष्टी येथे ब्लाऊजचे कोर्सेस पण होतात, ऑनलाईन असतात, ऑफलाईन पण क्लासेस आहेत आमचे. ते बघा हे एक आहे बोटनेकचं पॅटर्न, बोटनेकचं हे एक ब्लाऊज आहे, याला साईडने झिप लावलेली आहे. हे बघा वन साईड झिप लावलेली आहे हे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि हे स्लीवलेस पॅटर्न आहे, याला स्लीव्ज अटॅच केलेले नाही आहे. आणि अजून एक म्हणजे याचं विशेष, हे 3 डॉट ब्लाऊज आहे, 3 डॉटचं ब्लाऊज आहे. ठीक आहे, आणि हे जे आहे एक तर हे आपलं आहे 4 टक्सचं ब्लाऊज, 4 डाट ब्लाऊज. हे बघा, हे अशा पद्धतीने. आणि याची खास विशेष असे आहे ते हे जे आहे 3.5 इंच गळ्याची याची रुंदी आहे घेतलेली. ठीक आहे, तरी पण गळा उतरत नाही. आणि मागची जी आहे, मागची जी गळ्याची रुंदी आहे ही बघा, तुम्ही गळ्याची फिनिशिंग बघू शकताय. इथे मला अजून तुरपाई करायची बाकी आहे, हातशिलाई मी इथे करणार आहे, पण फिनिशिंग बघा एकदम प्रॉपर येते. 4 इंच गळ्याची इथे रुंदी मी घेतलेली होती. ठीक आहे, शोल्डर आपलं फुल घ्यायचं आहे आणि 4 इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर हे माझे 3 ते 2-3 मी तुम्हाला ब्लाउजेस दाखवले आहेत. तर हे सर्व आम्ही ऑनलाईन क्लासमध्ये शिकवत असतो. ठीक आहे, तर बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने आम्ही ऑनलाईन क्लासेसमध्ये पण ह्या सर्व गोष्टी शिकवत असतो. जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आमच्या ॲपची, दीप्स कोचिंग नावाचं आमचं प्ले स्टोअरवरती ॲप आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतायत आणि मग तुम्हाला क्लासेसचे सर्व काही डिटेल्स मिळणार आहेत. क्लासेसची फी अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी असणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे मी यूजफुल काही नवीन गोष्टी आणि टेक्निक शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे आणि व्हिडिओला एक लाईक पण जरूर करायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.